समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा बौद्ध वसाहत पलूस, तालुका पलूस येथे प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने शाळेत दाखल होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प व फुगे देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका इंदुताई जुगुळकर यांनी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. गोड खाऊ म्हणून जिलेबी वाटप करण्यात आली. या कार्यक्रमासाठी पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण, मारुती शिरतोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ विजय वाघमारे, कृष्णा कांबळे, रुपाली लोखंडे, पूनम कांबळे, लक्ष्मण सदामते, सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. विजय वाघमारे सरांनी सर्वांना मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक करताना उपक्रमशील शिक्षक सिराज सुतार म्हणाले की, जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या करिता शासन स्तरावर अनेक नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत. याचा लाभ आपल्या विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेऊन पालक विद्यार्थ्यांनी घ्यावा. शाळेच्या मुख्याध्यापिका इंदुताई जुगुळकर यांनी सर्वांचे आभार मानले.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.